शेतकऱ्यांचे मसिहा अर्थात शरद जोशी यांनी चाकणमध्ये उभारलेल्या कांदा आंदोलनाची माहिती आपण या मालिकेतून जाणून घेत आहोत. मालिकेचे 3 भाग यापूर्वी प्रसिद्ध झाले आहेत. तुम्ही जर ते भाग पाहिले नसतील तर त्याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत. आजच्या अंतिम भागात आपण शेतकरी संघटनेची स्थापना कशी झाली, वारकरी साप्ताहिकाने शेतकऱ्यांना कसे जागे केले आणि चाकणच्या ऐतिहासिक कांदा आंदोलनाची पायाभरणी कशी झाली हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे हाही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या फायद्याची आणि अशा व्हिडिओ मालिकांमधून रंजक माहिती पोहोचवणाऱ्या आपल्या AgriCola चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपल्या मूळ विषयाकडे वळूया. ते पावसाळ्याचे दिवस होते. वर्ष होतं 1979चं. तोवर शेतकरी संघटनेची स्थापना झालेली नव्हती. शरद जोशी आणि त्यांचे सहकारी चाकण बाजार समितीत फेरफटका मारत होते. नाफेडनं कांदा खरेदी न केल्यानं भले मोठे कांद्याचे ढीग पडलेले होते. फेरफटका मारून झाल्यावर सर्वजण एकत्र जमले. चर्चा सुरू झाली. कुणी म्हणालं कांद्याचे भाव मातीमोल झाले असतील तर शेतकऱ्यांना शेती परवडणार कशी, तर कुणी म्हणत होतं सरकारनं शेतकऱ्यांचं वाटोळं केलंय. हळूहळू चर्चा रंगात आली होती. तोवर शरद जोशींचा शेतकरी संघटनेचा विचार आकारास आला होता. तेवढ्यात जोशी म्हणाले, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी एक शेतकरी संघटना उभारली पाहिजेच. जोशींच्या शब्दाला क्षणात सगळ्यांनी पाठिंबा दिला आणि 8 ऑगस्ट 1979 रोजी शेतकरी संघटनेची स्थापना करण्यात आली. चाकण बाजार समितीच्या समोरच शेतकरी संघटनेचं कार्यालय सुरू झालं. त्याचंही एक कारण होतं. गावाखेड्यातले शेतकरी चाकणला येतात तेव्हा बाजार समितीत एक फेरफटका जरूर मारत होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा थेट संपर्क येण्यासाठी कार्यालय बाजार समितीच्या परिसरात सुरू करण्यात आलं होतं. शरद जोशी नियमित या कार्यालयात उपस्थित राहत. त्यांचे सहकारी आणि त्यांच्या चर्चा होत. पण शेतकरी काही कार्यालयाकडे फिरकत नसत. जोशींनी संघटना नाही तर मंडळ स्थापन केलंय अशा उपहासाची टिप्पणी केली जात होती. शरद जोशींनाही कार्यालयात नुसतं बसून कंटाळा यायचा. शेवटी त्यांनी काही वेळ कार्यालयात आणि उरलेला वेळ गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना भेटण्याचा निर्णय घेतला. ते जीपनं शेतकऱ्यांच्या बांधावर जात, गावातल्या पारावर शेतकऱ्यांशी चर्चा करत, शेतीच्या समस्यातून मार्ग कसा काढता येईल यावर ते बोलत. पण असं फिरूनही किती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू? फार फार तर 1001 शेतकऱ्यांपर्यंत. 1000 शेतकऱ्यांना घेऊन लढा उभारता येणार नाही याची त्यांना स्पष्टता आली होती. शेतकऱ्यांपर्यंत विचार पोहोचवण्यासाठी काहीतरी युक्ती शोधून काढली पाहिजे असा विचार त्यांच्या मनात सुरूच होता. त्याचवेळी बाबुलाल परदेशी यांनी वारकरी नावाचं साप्ताहिक सुरू करण्याची कल्पना मांडली. परदेशी यांची कल्पना चांगली होती, पण या नावाबद्दल जोशींच्या मनात संभ्रम होता. पण शेवटी त्यांनी त्यावर अंमल करायचं ठरवलं. शेतकरी संघटनेचं मुखपत्र म्हणून वारकरी छापून येऊ लागला. त्यात शरद जोशी स्वतः संपादकीय लेख लिहू लागले. संपादकीय लेखाची भाषा अत्यंत परखड होती, त्यामुळे त्याची चर्चा होऊ लागली. त्याच दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवारांनी अरब देशांना भेट दिली होती. त्यावेळी पवारांनी अरब देशांना कांदा पुरवण्याचे करार केले होते, कारण आपल्या कांद्याला तिकडे चांगला भाव मिळत होता. म्हणून पवारांनी शेतकऱ्यांना कांदा लागवडीचं आव्हान केलं होतं. त्यावेळी 700 रुपये क्विंटलचा भाव अरब देशातील बाजारात कांद्याला मिळत होता. त्यावरून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 70 रुपये क्विंटलचा दर मिळवून देईल असं पवार म्हणाले होते. त्यावरून वारकरीमध्ये बातमी छापून शरद पवारांना कर्तव्याची जाणीव करून दिली होती. वारकरीची चर्चा त्यामुळे जोरात सुरू झाली होती. नाफेडनं कांदा खरेदी बंद केल्यानं भाव पडले होते. शरद जोशींचे विचार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत होते. खरी लढाई तर आत्ता सुरू झाली होती. एक दिवस चाकणच्या बाजारात नाफेडनं कांदा खरेदी थांबवून शेतकऱ्यांचे भाव पाडले. शेतकऱ्यांमध्ये बातमी पोहोचली. त्यातून कांदा आंदोलन, सभा आणि निदर्शनांचा भडका उडाला. त्यात वारकरीचे अंक शेतकऱ्यांना वाटले गेले. त्या आंदोलनाला दिशा देण्याचं काम शरद जोशींनी केलं होतं. सरकारवर दबाव आणला. वारकरीमधून सरकारवर जोरदार टीका केली आणि नाफेडनं पुन्हा 45 रुपये क्विंटल दरानं कांदा खरेदी सुरू केली. त्यामुळे वारकरीचा प्रभाव जाणवू लागला होता. शेतकरी एकत्र येत गेले. त्यातून पुढे चाकणचं ऐतिहासिक कांदा आंदोलन उभं राहिलं. वारकरीनं त्या आंदोलनाची धग शेतकऱ्यांमध्ये निर्माण केली होती. शरद जोशी यांनी उभारलेल्या चाकण येथील ऐतिहासिक कांदा आंदोलनाची माहिती आपण या मालिकेतील 4 भागांमधून जाणून घेतली. तुम्हाला ही मालिका कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच तुम्हाला अशा कोणत्या विषयावरील माहिती पाहायला आवडेल तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगू शकता. आम्ही ते व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.